सिडको परिसरातील माऊली लॉन्स या ठिकाणी सर्वज्ञ फाउंडेशन आयोजित भव्य गणेशोत्सव मंडप तसेच शिवराज्याभिषेक सोहळा देखाव्याचं अनंत भूमिपूजन सोहळा माजी केंद्रीय मंत्री खासदार रक्षाताई खडसे यांच्या हस्ते संपन्न झाला. मोठ्या थाटामाटात हा सोहळा संपन्न झाला. ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी यावेळी करण्यात आली. तसेच मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी नाशिक पश्चिमचे आमदार सीमा हिरे, लक्ष्मण सावजी, दिनकर पाटील, राकेश दोंदे तसेच सर्वज्ञ फाउंडेशनचे पदाधिकारी दीपक डोंगरे, सचिन खिल्लारे, बाबासाहेब खडागळे, विकास मंडलीकर, ऋषिकेश मते, भूषण जाधव उपस्थित होते.
गणपती बाप्पा! सगळ्यांना या वर्षा 2024 या गणेश उत्सवानिमित्त सगळ्यांना आधी सर्वज्ञ फाउंडेशनच्या तर्फे शुभेच्छा देतो. आज आपल्या इथं खानदेश रत्न माननीय सो रक्षाताई खडसे, क्रीडा मंत्री व केंद्रमंत्री यांच्या हस्ते आम्ही आज सर्वज्ञ फाउंडेशन या मंडळाचं भूमिपूजन सोहळा आयोजित केला होता. त्यानिमित्त त्यांनी वेळात वेळ काढून तसेच माननीय आमदार सीमाताई हिरे, ज्येष्ठ नेते लक्ष्मणजी सावजी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथं भूमिपूजन सोहळा कार्यक्रम घेतला. आमचं सर्वज्ञ फाउंडेशनचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही दरवर्षी गणपतीमध्ये काही ना काही उपक्रम राबवत असतो. या वर्षी आम्ही पहिल्या वर्षी आम्ही मेडिकल कॅम्प ठेवलेला होता. त्याच्यानंतर मुख्यमंत्री सहायता निधीला निधी दिला. या वर्षी आम्ही इथल्या लहान मोठे बालगोपाळांसाठी सगळ्यांसाठी आनंद मेळा आयोजित केला आहे व तसेच जे आपल्या राज्यासाठी जे काही झालं, हिंदुत्वाचे आराध्य दैवत माननीय छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो राज्य अभिषेक सोहळा झाला होता, ऐतिहासिक क्षण, तो आपण या मंडळातर्फे 10 दिवस दाखवणार आहेत. तरी माझे नाशिककरांच्या सगळ्या नागरिकांना आव्हान आहे, आपल्या लहान थोर मंडळींना, सगळे जे काही मंडळी आहे, मित्र परिवार यांना सगळ्यांना सांगा, आपल्या मुलांना, तरुण पिढींना शिवाजी महाराज काय होते आणि हा राज्याभिषेक सोहळा का झाला, याच्यापासून काय झालं हे समजेल. त्यानिमित्त आपण 10 दिवस आनंद मेळावाचा पण लाभ घ्यावा. अहो शिव राज्याभिषेक सोहळा, गणपती बाप्पाचं दर्शन हो. या गणेश उत्सवानिमित्त मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी सर्वज्ञ फाउंडेशन मंडळाचे आमचे सगळे कार्यकर्ते मेहनत घेत असतात वर्षानुवर्षे. तुमच्या चेहऱ्यावर एक हास्य फुलो 10 दिवसात, हेच आमच्या मंडळाचं उद्दिष्ट असतं. मंडळाचे अध्यक्ष दीपक डोंगरे, उपाध्यक्ष सचिन किल्लारी, कैलास सिरसाट बाबा, असे सगळे मंडळाचे सगळे कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन 10 दिवस राबत असतात. मी नागरिकांच्या वतीने व परिसराच्या नागरिकांच्या वतीने त्यांचा पण आभार मानतो की ते आम्ही सगळे सोबत साथ राहून कार्यकर्ते मेहनत घेत असतात. गणपती बाप्पा!
Uttar Maharashtra News Networkसाठी नितीन चव्हाण, सिडको.